31 डिसेंबरच्या अनुषंगानं पुणे जिल्ह्यामध्ये जी पर्यटन स्थळं आहेत त्यामध्ये लोणावळा, खंडाळा, पौड, मुळशी ह्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर पर्यटक 31 डिसेंबर साजरा करण्याकरता येत असतात. त्या अनुषंगानं जिल्हा पोलीस दलानं पूर्ण तयारी केलेली आहे आणि त्या अनुषंगानं ठिकठिकाणी नाकाबंदीचे पॉईंट्स असतील आणि त्यासोबतच इतर जे काही खबरदारीचे उपाय आहे हे सगळे घेण्यात आलेले आहेत. त्या अनुषंगानं जे काही डायव्हर्जन्स असतील ते इश्यू करण्यात आले आहेत आणि सगळ्या अधीनस्थ ऑफिसर्सला आणि अधिकाऱ्यांना तशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. 31च्या निमित्तानं माझं नागरिकांना एवढंच आव्हान असेल की जे काही तुम्ही उत्सव हा साजरा करत आहे तो अत्यंत संयमानं आणि जबाबदारीनं साजरा करावा, जेणेकरून इतरांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी. ड्रंकन ड्रायव्हिंग जे आहे ते जर होत असेल तर त्याच्यावर पोलीस दल जे आहे ते कठोर कारवाई करण्याची पूर्ण तयारी करत आहे. म्हणून सगळ्यांना एकच विनंती आहे की जे काही सेलिब्रेट कराल ते रिस्पॉन्सिबली सेलिब्रेट करा.